होतं, जर दशावतारला दिलीप प्रभावळकरांनी नकार दिला तर ही गोष्ट गुंडाळून ठेवायची, कारण की ही गोष्ट इतर कोणीही सादर करू शकत नाही.
अरे पण मी असं वाचलं की तुझ्या डोक्यात दोन नावं होती, एक दिलीप प्रभावळकर आणि दुसरं रजनीकांत. हा? खरं आहे ते?
अशी बातमी आहे, पण म्हणजे त्यात
हां.
नाही, माझ्यासाठी मराठीतले हे रजनीकांतपेक्षा कमी आहेत का? नाही नाही, जोक्स अपार्ट, रजनीकांत वगैरे असा विचार आम्ही केला नव्हता ऑनेस्टली. एक होतं आमच्या डोक्यात की ही या कथेची गरज अशी आहे की यातला जो ॲक्टर, जो लीड रोल आहे बाबुली मिस्त्रीचा, तो एका वृद्ध दशावतारी कलाकाराचा आहे आणि त्याला प्रचंड व्हेरिएशन ॲक्टिंग वाईज आहेत, कॅरेक्टर वाईज आहेत, लुक्स आहेत वेगळे वेगळे आणि टफ आहे. आणि त्याच्यात हे सगळं कन्व्हिन्सिंगली करू शकणार आणि जे एक त्याच्यासाठीचं एक टेम्परामेंट लागतं, ज्याच्यासाठीची जी डेप्थ लागते, ते दिलीप प्रभावळकर सोडून कोणीही करू शकेल असं खरंच नव्हतं डोक्यात. ती बातमी टाइम्स ऑफ इंडियाची कशी <laughs> मला नाही माहिती, पण त्याच्यामुळे मी त्यांना विचारलं आणि पटकथा लिहायच्या आधीच त्यांच्याकडनं मला तत्वतः होकार आला की मी.